मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज नॉमिनेशन कार्य पार पडलं आहे आणि या नॉमिनेशन कार्याअंतर्गत 6 स्पर्धक हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. यामध्ये अंकिता, योगिता, वर्षाताई, त्यानंतर पुरुषोत्तम दादा, सूरज आणि डीपी दादा असे 6 स्पर्धक नॉमिनेट झालेत. आता मित्रांनो, हे जे नॉमिनेशन कार्य तुम्ही बघितलं असेल तर हे नॉमिनेशन कार्य आहे ना, मला पूर्णपणे वन वेने जाताना दिसलं. जसे की बघा, बिग बॉसच्या घरामध्ये एक स्ट्रॉंग ग्रुप तयार झाला. हा स्ट्रॉंग ग्रुप कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे. आता याच्यामध्ये बघा, निकी आहे, त्यानंतर 2 देसी बॉईज, यानंतर जान्हवी, निखिल आणि आपला छोटा पुढारी घनश्याम दराडे, अशा लोकांचा इथे ग्रुप तयार झालेला आहे. आणि हा जो ग्रुप आहे ना, हा ग्रुप नॉमिनेशन त्या कार्यावरती खूप हावी, खूप स्ट्रॉंग झालेला पाहायला मिळाला. आणि बिग बॉसने जी काही नॉमिनेशन पद्धत दिली होती किंवा बिग बॉसने जे काही नावांच्या जोड्या तयार केल्या होत्या, या जोड्या पाहता हा नॉमिनेशन कार्य जे हे नॉमिनेशन कार्य आहे ना, हे वन वेने जात होतं असं स्पष्ट दिसत होतं. आता इथे बघा, मी काही तुम्हाला नावं वाचून दाखवतो. पहिली जोडी होती ती म्हणजे निकी, त्यानंतर अभिजित आणि अंकिता. आता या नावांची जोडी बघितली तर इथे स्पष्ट दिसत होतं की इथे अंकिता ही नॉमिनेट होणार, कारण ज्या पद्धतीने हा ग्रुप स्ट्रॉंग होत होता तर अंकिता इथे स्पष्ट नॉमिनेट होत होती. यानंतर दुसरी जी जोडी होती ना, ती थोडीशी अनपेक्षित होती. जसं की योगिता, आर्या आणि जान्हवी या सख्या मैत्रीण काल डिस्कस करत होत्या की आपण नॉमिनेशनपासून एकमेकांना कसं सेव्ह करायचं, आपला कसा ग्रुप आहे, आपल्या ग्रुपमध्ये अजून कोण ॲड होईल, अशा या सख्या 3 मैत्रीण नॉमिनेशन डिस्कस करत होत्या. आणि आज याच सख्या 3 मैत्रीण एकमेकांशी भांडताना दिसत होते. मला असं वाटतं ना की बिग बॉसने कदाचित या तिघींचा ग्रुप फोडण्याचा प्रयत्न केला असावा, म्हणून या तिघींची नावं इथे घेतली गेली असेल. यानंतर तिसरी जी जोडी होती यामध्ये अरबाज, वर्षा आणि घनश्याम. आता इथे बघा, या दोन्ही वेळी पहिली जी काही 2 फेऱ्या पार पडल्या. आता इथे पहिल्या 2 फेऱ्यांसाठी अरबाजने ती जागा सांभाळली. आता तिसऱ्या फेरीसाठी ती जागा येते वैभवकडे. आणि इथे या 3 नावांमध्ये अरबाज, वर्षा आणि घनश्याम, इथे साहजिकच वर्षाताई या नॉमिनेट होणार होत्या. यानंतर चौथी जोडी पण जी आहे ती पण अशी आहे, निखिल, पुरुषोत्तम आणि वैभव. आता साहजिकच यामध्ये पुरुषोत्तम दादा हा नॉमिनेट होणार होता, इथे स्पष्ट होतं. पण ही जी पाचवी जोडी आहे ना, ती अनपेक्षित होती. यामध्ये इरिना, सूरज, पॅडी आणि डीपी दादा, तर हे अनपेक्षित होतं. याच्यामध्ये कोण नॉमिनेट होईल हे सांगू शकत नव्हतो. तर अशा ह्या ज्या काही जोड्या होत्या ना, या चारपैकी तर असं स्पष्टच होतं की याच्यातलं एक एक नाव हे नॉमिनेट होणारच होतं. तर ही नॉमिनेशन प्रक्रियासुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. पण मला ना 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्याच्यावरती आपण पहिल्यांदा बोलूया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. मित्रांनो, दिवसाच्या सुरुवातीलाच आहे ना, इथे आर्या आणि निक्की तंबोळी हे थोडंसं डिस्कस करताना दाखवलं. जसं की आर्या सांगते की बघ हां निक्की, एका बाजूला अरबाज असेल आणि दुसऱ्या बाजूला अख्खं घर असेल, तर जेव्हा नॉमिनेशनची वेळ येईल तेव्हा माझ्याकडे लक्ष द्या हा. तेव्हा निकी बोलते की बघ बाई असं काही नाही आहे, जो अरबाज आहे ना तो माझा फक्त फ्रेंड आहे, जस्ट कॅज्युअल फ्रेंड. तू जशी माझी मैत्रीण आहेत ना तसाच तो माझा मित्र आहे, आमच्यामध्ये असं काहीच नाही, तो माझ्याकडे बघतो, मी त्याच्याकडे बघतोय, प्रेम वगैरे काही नाही आहे. बघा ही निक्की तंबोळी आहे. बिग बॉस 14मध्ये, हिंदी 14मध्ये यांनी राहुल वैद्य असेल किंवा कुमार सानूचा मुलगा असेल यांना तिच्या तालावरती नाचवलेलं आहे. तर अरबाज क्या चीज है. बघा निकी तंबोळी हे जे सगळे आहे ना ते गेमसाठी करते. बघा निकी तंबोळी आहे ना हे सगळं ती फक्त गेमसाठी करते, बाकी काहीच करत नाही. अरबाजला सुद्धा जोपर्यंत गेम आहे तोपर्यंत नाचवायचं, मग त्यालाही सोडून द्यायचं, परंतु अरबाजला ती लवकर सोडणार नाही, कारण अरबाज हा स्ट्रॉंग आहे, आज तिने बघितलं असेल, त्यामुळे ही दोस्ती लवकर तुटायची नाही असं निक्कीने ठरवलं असेल. आता इथे आर्याचं मला आहे ना काही कळतच नाही. आर्या मॅच्युअर आहे, अनमॅच्युअर आहे, तिला समज नाही की काय कळतच नाही. बघा इथे निकी आणि आर्याचं डिस्कशन चालू असतं. यावेळी जान्हवी येते आणि जान्हवीला काहीतरी निकी बोलते की हे बघ ना अशी काहीतरी बोलते, असं काहीतरी ती बोलते. तेव्हा जान्हवी तू काही बालिश आहे ग असं काहीतरी बोलते, तरी हिच्यावर सुद्धा ती आर्या नाराज होते आणि निकी हे सगळं बघून तिथून पसार होते. आता निकी पसार झाल्यानंतर आर्या अजून गरम होते की मला इग्नोर करून निकी गेली. त्यानंतर जान्हवी समजवताना दिसते, आर्या बाई असं काही नसतं ग, अमुक तमुक असं काहीतरी त्यांचं चालू होतं. मला असं वाटतं ना की आर्यामध्ये आहे ना ती तेवढी समज नाही, ती थोडीशी बालिश आहे आणि तिच्यामध्ये आहे ना ऐकून घेण्याची क्षमता नाही आहे. तर हे असं स्पष्ट दिसतं. असं जर असेल ना तर ती जास्त काळ बिग बॉसच्या घरामध्ये टिकणार नाही आणि फार ती शॉर्ट टेम्पर आहे. आणि ही गोष्ट घडत असताना अरबाजला कळतं की बाबा इथे आपला जो ग्रुप आहे ना तो ग्रुप थोडासा आवाज करताना दिसतोय, थोडासा तुटताना दिसतोय. लगेच अरबाज येतोय आणि ते सगळं आहे ना सावरून घेण्याचा प्रयत्न तो करतोय. बघा अरबाजने एक रियालिटी शो केलेला आहे, त्यामुळे त्याला माहिती आहे की अशा रियालिटी शोमध्ये जर एकत्र राहायचं असेल तर हा सगळा ग्रुप असणं गरजेचं आहे आणि तो लीडरपणा इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मला असं वाटतं की आर्या आहे ना ही थोडीशी शॉर्ट टेम्पर आहे आणि ते थोडंसं तिने कमी करायला पाहिजे. यानंतर नॉमिनेशन टास्क येतो. आता या नॉमिनेशन टास्कच्या अगोदर इथे डीपी आणि पॅडी भाऊ आहेत ना, हे दोघं सूरज आणि तो छोटा पुढारी यांना नॉमिनेशन काय, त्यानंतर इव्हेक्शन काय हे छान समजावताना दिसत होते. आता डीपी इथे सूरजला सांगताना दिसतोय, नॉमिनेशन म्हणजे ते टॉमी असतं ना टॉमी, तसं ते नॉमिनेशन, टॉमी नॉमिनेशन. आणि इव्हेक्शनचा पण पॅडी आहे ना तो त्या छोट्या पुढारीला छान असा समजवताना दिसत होता. आता बघा इथे डीपी दादा पण सूरज आणि त्या घनश्यामला समजवतोय, पॅडी दादा पण त्या दोघांना समजवतोय, पण हाच पुढारी आहे ना अगदी शेवटच्या नॉमिनेशन कार्यामध्ये फिरतो. मला एक त्या घनश्याम दराडेचं काही कळतच नाही की असं कोण कारण देतं का की मला तो गुदगुल्या करतो, म्हणजे एका पुढाऱ्याला तो गुदगुल्या करतो, ते सोशल मीडियावर कसं दिसेल? बिग बॉस कसे सदस्य तुम्ही या बिग बॉसच्या घरामध्ये आणलेत. ठीक आहे, आपण नॉमिनेशन कार्याकडे येऊया. हे जे नॉमिनेशन कार्य आहे ना, हे नॉमिनेशन कार्य बिग बॉसच्या घरातील लाडकं नॉमिनेशन कार्य आहे. म्हणजे आपल्याकडे जसं लाडकी बहीण योजना आलेली आहे, लाडका भाऊ योजना आहे, तशी प्रत्येक सीझनमध्ये हे जे कार्य आहे ना हे 2-3 वेळा तरी बिग बॉस ठेवतात. म्हणजे काहीतरी वस्तू ठेवायची, बजर वाजल्यानंतर ती वस्तू घ्यायची, जो पहिल्यांदा वस्तू घेईल त्याने जाऊन दुसऱ्या सदस्याला नॉमिनेट करायचं. म्हणजे हे लाडकं कार्य योजना किंवा लाडकं टास्क योजना बिग बॉसच्या घरातली आहे. आता इथे बघा बिग बॉसने 3 निकष लावलेले आहेत. पहिला निकष आहे ते म्हणजे खेळाची समज, दुसरा गेम प्लॅन असला पाहिजे आणि इतरावरती कोण अवलंबून नाही. अशा 3 निकषांच्या आधारावरती तुम्हाला सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे. आता बिग बॉसने इथे 3-3 जणांच्या जोड्या केलेल्या आहेत. 3 सदस्यांनी सांगायचं आहे की बिग बॉसने ठरवून दिलेला हा जो क्रायटेरिया आहे यामध्ये आम्ही कसे फिट बसतो. पहिली जोडी आहे ती म्हणजे निकी तंबोळी, त्यानंतर अभिजित आणि अंकिता. प्रत्येकजण आपलं इथे मत व्यक्त करतात. आता इथे पण जो हेवी ग्रुप आहे त्या हेवी ग्रुपचा लीडर जो आहे अरबाज, तो पहिल्यांदा जाऊन ते बजर ती काठी उचलतो. हे स्पष्टच होतं की अरबाज हा अंकितालाच नॉमिनेट करणार आहे, तसंच तो करतो आणि पुढची जी काही मशाल आहे ना ती जान्हवीच्या हातात देतो. आणि इथे जान्हवीसुद्धा तिने सुद्धा ठरवलेलं आहे की बघा अभिजित पण जवळजवळ त्यांच्याच ग्रुपमधला आहे. अभिजित काय करतो, इकडे जातो तिकडे जातो, दोन्हीकडे सेफ राहण्याचा प्रयत्न करतो आणि निकी तर त्यांच्याच ग्रुपमधली आहे, त्यामुळे ती अंकितालाच नॉमिनेट करणार होती आणि इथे अंकिता नॉमिनेट होते. यानंतर मला आहे ना दुसऱ्या ग्रुपचं खरंच खूप हसायला आलं, जसं की योगिता, आर्या आणि जान्हवी या सख्या 3 मैत्रिणी येतात. आता यांच्यामध्ये खरी लढत होते. इथे आर्या ती सांगते की मी माझ्याकडे डिसिजन मेकिंग वगैरे आहे, मी सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवते, मी अगोदर जेवत नाही परंतु सगळ्यांना अगोदर मी जेवायला देते, असं काहीतरी ती सांगताना दिसते. पण इथे योगिताने जे काही मुद्दे मांडले ना ते खरंच खूप छान होते. योगिता पहिल्यांदा बोलते की माझ्याकडे इंडिव्हिज्युअल खेळण्याची ताकद आहे, मी खेळते पण मी कोणाचाही आधार घेत नाही आणि मी कोणालाही घाबरतही नाही. तर हे स्पष्टपणे योगिताचं मत होतं ते आर्या आणि जान्हवीसाठी. कारण मला असं दिसतंय की ही जी जान्हवी आहे ना, ही जान्हवी थोडीशी त्या निकी तांबोळीची बुगू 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 करताना दिसते. म्हणजे मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे, तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. पण या जान्हवीचं आहे ना गायत्री दातार होऊ नये असंच मला वाटतं. आणि आत्ता बघा जान्हवीला ही गोष्ट प्रचंड खटकते आणि मग तू मूर्खासारखा निर्णय घेतला आणि या गोष्टीवरती, या मूर्ख या शब्दावरती मग या दोघींचंही भांडण होताना दिसतं. आता इथे पण अरबाज आहे, तो अरबाज पहिल्यांदा तिथे काठी उचलतो आणि तो योगिताला नॉमिनेट करतो आणि योगिता ही नॉमिनेट होणार होती, ती दुसरी कंटेस्टंट ती नॉमिनेट होते. आता इथे आहे ना अंकिता वर्सेस निकी असा सामना पाहायला मिळाला. मला ती अंकिताना फार स्ट्रॉंग वाटत होती, म्हणजे ज्या पद्धतीने बोलते ना तसं ती काहीतरी करून दाखवेल असं वाटत होतं, परंतु अगदी अंकिता फुसकी निघाली. अरे निकीला भीड ना, तू रडते काय, भीड तू. निकीने मध्ये पाय टाकला ना, तू पण मध्ये पाय टाक आणि राहा, खेळ तू, असं रडून चालणार नाही, तुला भिडायचं आहे. मग काय होतं माहिती आहे का, निकी धावायला जाणार आहे, ती काठी घ्यायला जाणार आहे, मध्येच पाय टाकायचं आणि पाडायचं. बघा इथे बिग बॉसच्या घरामध्ये जो रडत बसला ना तो अक्षरशः घरी जातो, जो भिडेल ना तो दिसेल. बघा निक्की बिंदास भिडते, मागचं पुढचं काही नाही. निकीला माहिती आहे, निकी एक बिग बॉस रियालिटी शो करून आलेली आहे, त्यानंतर खतरो के खिलाडी ती शो करून आलेली आहे. तिला माहिती आहे की आपल्याला खेळायचं असेल तर हे सगळं करणं गरजेचं आहे, रडून चालणार नाही. नंतर अंकिता एकदम व्यवस्थित भिडण्यासाठी येते ती, पण मला असं वाटत होतं की अंकिता खूप स्ट्रॉंग आहे, एवढं वीक होऊन चालणार नाही. ठीक आहे, आता इथे योगिता नॉमिनेट होते. यानंतर तिसरी जी जोडी येते इथे पण बघा अरबाज, वर्षा आणि घनश्याम. आता इथे तिसऱ्या जोडीमध्ये अरबाजची जागा त्याचा सख्खा मित्र वैभवने घेतली आणि इथे वैभवचे जे काही मुद्दे होते ना ते मला इथे थोडे पडले वर्षाताईंसाठी. की पहिला मुद्दा होता की तुमचं सगळं निवांत चालतं, आम्ही तुमच्यासाठी का वाट पाहायची, तुम्ही आम्हाला खूप वाट पाहायला लावली, हा एक मुद्दा त्याचा महत्त्वाचा होता. आणि निकीने तर अक्षरशः वर्षाताईंची अगदी अशी खोडूनच काढली. म्हणजे निकी आहे ना वाटच बघत होती की कधी हे नॉमिनेशन कार्य येतं आणि मी कधी माझ्या तोंडाची तोफ चालवते. म्हणजे अक्षरशः निकी भरपूर बोलली की तुम्ही माझ्यामुळे दिसता, त्यानंतर तुमचं घरामध्ये अजिबात कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, तुमच्याकडे ते पॉवर कार्ड आहे पण त्या पॉवर कार्डचा तुम्ही वेगळ्या पद्धतीने वापर करता, यानंतर तुम्ही ब्लॅक हार्ट आहात, त्यानंतर काळ्या मनाची तुम्ही मॅडम आहात, सॉरी काळ्या मनाची तू मॅडम आहे, अशा पद्धतीने निकी बोलते. आणि सगळे आपली जे काही भडास होती ना ती सगळे भडास निकी इथे काढताना दिसते. आणि त्यात आपल्या वर्षाताई पण जशाच तसं उत्तर देताना दिसतात. म्हणजे मला त्यांना बघून आहे ना एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे टॉम अँड जेरीची जोडी भारी वाटतं त्या दोघींना. म्हणजे तुम्हाला मी खरं सांगू का, निकी आणि वर्षाताई आहेत ना त्यामुळे बिग बॉसच्या घरामध्ये शान आहे असं सांगायला काही हरकत नाही. तर ते भारी होतं. आता इथे वर्षाताई नॉमिनेट होणारच होत्या. मला आता इथे आश्चर्य पुढच्या जोडीचं वाटलं ते म्हणजे निखिल, पुरुषोत्तम दादा आणि वैभव. इथे सुद्धा पुरुषोत्तम दादा हा नॉमिनेट होणारच होता, पण ज्या पद्धतीने अरबाजने हा जो काही गेम फिरवला ना, तर ते मला अजिबात पटलं नाही. इथे अरबाज निखिलला विचारतो की तू माझ्यासाठी काय करू शकतोस? मग निखिल सांगतो की तू स्ट्रॉंग प्लेअर आहेस, तुझ्यासाठी मी हे करेन, तुझ्यासाठी मी ते करेन, तुझ्यासाठी मी नॉमिनेट सुद्धा होईन, तू सांगशील तसं मी करेन. आणि त्यानंतर पुरुषोत्तम दादा नॉमिनेट झाल्यानंतर सांगतो की तू मला विचारायला पाहिजेत होतं ना की मी तुझ्यासाठी काय करू शकतो, की मी पण बोललो असतो की मी तुझ्यासाठी नॉमिनेट होईन की तुझ्यासाठी अजून काहीतरी करेन. तर पुरुषोत्तम दादाचा हा जो काही मुद्दा होता ना तो पटला. आणि इथे अरबाज आहे ना ऐकून ऐकून ते घेतो आणि मग शेवटी तोही गरम होतो आणि सांगतो की हो, मी तुला अजिबात विचारलं नाही, मला तुला नॉमिनेट करायचंच होतं. आणि अरबाजचा जो काही ॲटिट्यूड तेव्हा होता ना तो मला अजिबात आवडला नाही, तो अजिबात मला पटलाही नाही. आणि हे जे काही नॉमिनेशन कार्य होतं ना, तर हे नॉमिनेशन कार्य मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकदम वन वेने जात होतं. आता मध्ये जी काही काठी ठेवली होती ना, तर त्या काठीच्या इथे ना अरबाजचा एवढा हातच जायचा बाकी असेल तिथे, एवढं ते जवळ होतं, एवढा लांब उंच पुरा तो हात मोठे पाय मोठे. बिग बॉस जसा बजर वाजवत होता ना, काही सेकंदाच्या आतच अरबाजचा हात त्याच्यावरती पडायचा आणि ते लगेच घ्यायचा. अरबाज नाही घेतला तर मग तो त्याचा मित्र वैभव घ्यायचा. त्यामुळे हे जे काही नॉमिनेशन टास्क आहे ना तो वन वेने गेला असं सांगायला काहीच हरकत नाही. त्यानंतर शेवटची फेरी होती ना ती थोडीशी मजेशीर होती. इथे इरिना, सूरज, पॅडी आणि डीपी दादा असे 4 सदस्य आहेत. आता याच्यामध्ये इरिना जे काही सांगत होती ना तर मी अक्षरशः हसत होतो. इथे बघा सूरज नॉमिनेट होणारच होता, कारण सूरजकडे तेवढी ती समज नाही आहे, त्यामुळे त्याला नॉमिनेट केलं, त्याचं काही वाटलं नाही. आता ते डीपी दादाला का नॉमिनेट केलं ते मला काही कळत नव्हतं. आता इथे बघा खेळाची समज, गेम प्लॅनिंग, त्यानंतर इतरावर अवलंबून नसणे, हे जे काही मुद्दे आहेत ना, तर या मुद्द्यावरती डीपी दादा तरी नॉमिनेट व्हायला नको होता, पण यांना करायचंच होतं त्यामुळे त्यांनी केलं. मला त्या छोट्या पुढाऱ्याचं काही कळालंच नाही, मला गुदगुल्या करतो म्हणून मी नॉमिनेट करतो त्याला. बाकीचे सगळे सांगतात की बाबा तो मुद्दा नाही आहे, तू मुद्द्याला धरून नॉमिनेट कर, ते जे काही 3 मुद्दे आहेत. हा सांगतो की मी ठरवेन, मला काय ते आपलं जेव्हा बिग बॉसची चावडी रंगेल तेव्हा मी माझं उत्तर देईन. तर म्हणजे हे जे छोटं पुढारी आहे ना घनश्याम दराडे, हा दिसतो तसा साधा नाही. तर इथे सूरज आणि डीपी दादा हे नॉमिनेट होतात. तर अशा प्रकारे अंकिता, योगिता, वर्षा, पुरुषोत्तम, सूरज आणि डीपी दादा असे 6 स्पर्धक नॉमिनेट झालेले आहेत. तर या 6 सदस्यांपैकी तुमचा सपोर्ट कोणाला असेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. मला असं वाटतं ना की बिग बॉस पहिल्या आठवड्यात कोणाला काढणार नाही. आता या 6 स्पर्धकांचं सांगायचं झालं तर थोडंसं पुरुषोत्तम दादा हा थोडासा वीक वाटतो मला, बाकी हे पाचीच्या पाची स्पर्धक हे स्ट्रॉंग आहेत. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे की ही जी नॉमिनेशन प्रक्रिया आहे ना, ही वन वेनी जाताना दिसते. आता इथे एक अख्खा ग्रुप तयार झालेला आहे, परंतु जो दुसरा ग्रुप आहे तो लगेच ग्रुप होणार नाही, कारण ते सदस्य आहेत ना ते वेगवेगळ्या विचारांचे आहेत, त्यामुळे ते लगेच एकत्र येणार नाही. आणि हे जे निक्की, त्यानंतर ते देसी बॉईज, हा जो काही ग्रुप आहे ना, हा ग्रुप समविचार आहे, त्यामुळे तो लवकर एकत्र आला. बाकीचे ते सदस्य एकत्र येणं थोडंसं कठीण आहे. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. मला अंकिता वालावलकर हिला सांगायचं आहे की बाई तू एकदम स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंगली खेळ. निकी तुझ्यासमोर पाणी कम आहे, तू पण आपली मालवणी भाषा दाखव ना, मालवणी हिसका दाखव, घाबरायची एवढी गरज काय? तर ठीक आहे, हे नॉमिनेशन कार्य तुम्हाला कसं वाटलं, तुम्हालाही एकतर्फी वाटलं का हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आज अरबाजचा जो काही गेम होता ना तो काही अंशी ठीक होता, पण बऱ्याचशा ठिकाणी आहे ना तो एकदम बलाचा वापर करत होता. शेवटचं तुम्हाला सांगायचं झालं ना तर शेवटी अगदी अभिजितच्या हातामध्ये ती काठी आली होती आणि अभिजित नंतर अजून एका स्पर्धक कोण तो निखिल होता बहुतेक, पण अभिजितने पहिला हात लावला होता, पण त्या अरबाजने ती काठी एवढी जोरात खेचून नेली की नंतर ती निखिलच्या हातातून पण निसटली आणि अरबाज जाऊ डाब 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 वाजवत होता. तर हा जो काही शक्तीचा जो काही प्रकार केला ना, हा काही ठिकाणी मला अजिबात आवडला नाही. तुम्हाला आवडला का हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे जे काही 6 स्पर्धक नॉमिनेट झालेत, या नॉमिनेट सदस्यांपैकी तुमचा सपोर्ट कोणाला असेल हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.